घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Atpadi तालुक्याची अर्थवाहिनी असलेला, तीन जिल्ह्यांचे कार्यक्षेत्र असलेला माणगंगा सहकारी साखर कारखाना जिल्हा बँकेने लिलाव काढून विक्री करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. माणगंगा सहकारी साखर कारखाना हा मूळ सभासदांचाच राहावा व तो सहकारामध्ये सुरू व्हावा यासाठी माणगंगा साखर कारखाना बचाव समितीच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले. सदरची सभा ही शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता करगणी, तालुका ATPADI येथील बाजार पटांगणामध्ये राज्याचे माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत माणगंगा साखर कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहावा यासाठी भव्य सभेचे आयोजन केल्याची माहिती बचाव समितीचे अध्यक्ष तानाजी लवटे यांनी दिली आहे. या सभेस ATPADI, सांगोला, माण येथील सभासद, शेतकरी, ऊस पुरवठाधारक यांनी उपस्थित राहण्याचे आवाहनही तानाजी लवटे यांनी केले आहे. Bureau report, seven star news.